Nimisha Priya येमेनमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली भारतीय नर्स. या भारतीय नर्सला सोळा जुलैला मृत्यूदंड मिळणार होता. हा मृत्यूदंड रोखण्यासाठी भारत सरकारकडून, निमिषाच्या कुटुंबाकडून आणि काही संघटनांकडून जोरदार प्रयत्न केले जात होते. अशातच निमिषा प्रियाच्या शिक्षेच्या अंमलबजावणीला चोवीस तासांपेक्षाही कमी वेळ बाकी असतानाच तिची शिक्षा पुढे ढकलण्यात आल्याची बातमी आली आहे. भारत सरकारनं चौदा जुलैला सुप्रीम कोर्टात निमिषाला वाचवण्यासाठी जे जे प्रयत्न करणं शक्य होतं ते सगळे प्रयत्न केले असं सांगितलं होतं. शिक्षेची अंमलबजावणी करण्यासाठी थोडाच वेळ बाकी असल्यानं शिक्षा टाळणं शक्य होणार का याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती आणि अशातच ही शिक्षा पुढे ढकलण्याचं सांगण्यात आलंय. पण निमिषा प्रियाची शिक्षा पुढे कशामुळे ढकलण्यात आली, यात केरळमधल्या मुस्लिम नेत्यानं नेमकी काय भूमिका बजावली आणि शिक्षा पुढे ढकलली असली तरी ती रद्द होईल का, निमिषाला वाचवण्याची संधी अजूनही आहे का, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी निमिषाचं प्रकरण थोडक्यात जाणून घेऊयात. Nimisha Priya केरळच्या पलक्कड जिल्ह्यातली तरुणी. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी ती दोन हजार आठ मध्ये येमेनला नोकरीसाठी गेली आणि नर्स म्हणून काम करू लागली. निमिषानं येमेनमध्ये talal abdo mahdi या येमेनी नागरिकासोबत क्लिनिक सुरू केलं. नंतर या दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. महदी निमिषाला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला लागला. तिचा पासपोर्ट सुद्धा त्यानं जप्त केला. पासपोर्ट परत घेण्यासाठी आपल्या नर्स मैत्रिणीच्या मदतीनं निमिषानं महदीला बेशुद्ध करायचं इंजेक्शन दिलं, पण ओव्हरडोसमुळं त्यात त्याचा मृत्यू झाला. देश सोडून जाण्याचा प्रयत्न आणि महदीचा खून केल्याप्रकरणी निमिषाला दोन हजार सतरामध्ये अटक झाली. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये तिच्यावरचे आरोप सिद्ध झाले आणि दोन हजार वीसमध्ये येमेनमधील सना ट्रायल कोर्टानं तिला फाशीची शिक्षा सुनावली. दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं ही शिक्षा कायम ठेवली आणि सोळा जुलैला निमिषाला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली जाईल हे सुद्धा जाहीर करण्यात आलं. साहजिकच निमिषाला वाचवण्याचे प्रयत्न सुरू होते. तिच्या कुटुंबानं आपलं राहतं घर विकून महदीच्या कुटुंबाला ब्लड मनी देण्याची तयारी दाखवली. निमिषाच्या बचावासाठी काही आंतरराष्ट्रीय संस्था सुद्धा पुढे आल्या. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी इराणचे परराष्ट्रमंत्री आरागाची यांच्याशी संवाद साधत निमिषाची शिक्षा रोखण्याचे प्रयत्न केले, पण यात अडथळे मोठ्या प्रमाणावर येत होते. तरीसुद्धा भारत सरकार आपल्या पातळीवर ही शिक्षा स्थगित करण्याच्या प्रयत्नात होतच. चौदा जुलैला निमिषाच्या बचावासाठी भारताच्या सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणी पार पडली. त्यात सरकारनं आम्ही आमच्याकडून शक्य होते ते सगळे प्रयत्न केल्याचं सांगितलं होतं, पण सरकारच्या या प्रयत्नांनंतरही मृत्यूदंडाची शिक्षा कायम होती. मग शिक्षेची अंमलबजावणी होण्यासाठी काही तास बाकी असताना नेमकी काय चक्र फिरली की शिक्षा पुढे ढकलण्यात आली, कोणाची मध्यस्थी महत्त्वाची ठरली? पण हे समजून घ्यायच्या आधी सरकारनं कोर्टात नेमकं काय सांगितलं ते समजून घेतलं पाहिजे.
चौदा जुलैला सुप्रीम कोर्टात Save Nimisha Priya action council या संघटनेच्या याचिकेवर सुनावणी झाली. यात याचिकाकर्त्यांची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी सांगितलं की निमिषाचं कुटुंब महदीच्या कुटुंबाशी ब्लड मनीसाठी बोलणी करते, पण केंद्र सरकारनंही येमेनशी राजनैतिक चर्चा करून निमिषाला वाचवण्याचा प्रयत्न करावा. यावर अटर्नी जनरल आर व्यंकटरमानी यांनी सांगितलं की भारत सरकारने शक्य ते सर्व प्रयत्न केले, पण येमेनमध्ये सरकार नाही. येमेन हा जगातील इतर देशांसारखा नाही. येमेनमध्ये हौथी बंडखोरांचं नियंत्रण आहे. त्यामुळं येमेन सरकारच्या या निर्णयात भारताला हस्तक्षेप करणं कठीण आहे. हौथी बंडखोरांच्या नियंत्रणामुळं सरकारवरही काही मर्यादा आहेत. त्या मर्यादा ओलांडून जाहीरपणे हस्तक्षेप करून हे प्रकरण बिघडवण्याची सरकारची इच्छा नाही. पण असं असलं तरी प्रायव्हेट चॅनल्स थ्रू निमिषाला वाचवण्याचे प्रयत्न सरकारकडून सुरू आहेत. ब्लड मनी म्हणून महदीच्या कुटुंबाला ऑफर करण्यात आलेल्या सुमारे साडेआठ कोटी रुपयांमध्ये केंद्र सरकारने चौतीस लाख रुपये दिलेत, असंही या सुनावणीमध्ये सांगण्यात आलं. आता भारत सरकारचा येमेनमध्ये दूतावास नाही. भारत सरकारला येमेनमध्ये एका ठराविक मर्यादेपर्यंतच हस्तक्षेप करता येतो. याचं कारण म्हणजे तिथलं सरकार आणि तिथं असलेला हौथी बंडखोरांचा प्रभाव. येमेन हा मुस्लिम देश आहे. येमेनमध्ये पासष्ट टक्के सुन्नी मुस्लिम तर पस्तीस टक्के शिया मुस्लिम राहतात. पण येमेनमध्ये स्थिर सरकार नाही. तर इथं दोन मुख्य गट आपलंच सरकार कायदेशीर असल्याचा दावा करतात. यातला पहिला गट आहे प्रेसिडेन्शियल लीडरशिप काउन्सिल म्हणजेच पी एल सी. या पी एल सीला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता आहे. हा गट एडनमधून काम करतो. त्यांना सौदी अरेबियाचा सुद्धा पाठिंबा आहे. तर दुसरा गट आहे सुप्रीम पॉलिटिकल काउन्सिल म्हणजेच हौथी बंडखोरांचं सरकार. या हौथी बंडखोरांच्या सरकारला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता नाही. येमेनमधल्या झैदी शिया या अल्पसंख्याक समुदायाच्या हक्कांसाठी हौथी बंडखोरांनी संघर्ष सुरू केला. त्यांनी दोन हजार चौदामध्ये येमेनची राजधानी सनावर कब्जा केला. येमेनच्या उत्तर भागावर नियंत्रण मिळवलं. सादा प्रांत आणि राजधानी सना इथं आपला वर्चस्व प्रस्थापित केलं. यामुळं येमेनच्या सरकारचं नियंत्रण निसटलं आणि देशात गृहयुद्ध सुरू झालं. आजही येमेनमध्ये कोणत्याही एका गटाचं पूर्णपणे नियंत्रण नाही. आता महदीचा खून झाला तो येमेनची राजधानी सनामध्ये. हा भाग अर्थातच हौथी बंडखोरांच्या नियंत्रणाखाली आहे. भारत सरकारचे हौथी बंडखोरांसोबत संबंध नसल्यानं निमिषाला वाचवणं अवघड जात होतं. तरीसुद्धा सरकारनं आपले प्रयत्न सुरू ठेवले होते. पण या प्रयत्नात गेम चेंजर ठरले एक सुन्नी मौलवी, केरळमधले मुस्लिम नेते, त्यांच्या केरळमधल्या ऑफिसमधून झालेले प्रयत्न आणि काही स्थानिकांची मध्यस्थी. केरळचे कंथापुरम अबुबकर मुस्लियार हे एक नामांकित सुन्नी इस्लामी मौलवी आणि नेते आहेत. त्यांना भारताचे दहावे ग्रँड मुफ्ती म्हणून ओळखलं जातं.
मुस्लियार यांनी येमेनमधले धर्मगुरू, स्थानिक पातळीवरचे राजकीय नेते आणि महदीच्या कुटुंबासोबत चर्चा केली. निमिषाला मिळालेल्या शिक्षेची अंमलबजावणी करण्यासाठी काही तासच बाकी असल्यानं मुस्लियार यांच्या नेतृत्वात केरळमध्ये एक तात्पुरतं ऑफिस उभारण्यात आलं होतं. त्या माध्यमातून सोमवारी रात्री उशिरा एक बैठक झाली आणि या बैठकीत झालेल्या बोलाचालींमुळेच निमिषाची फाशी पुढे ढकलण्यात यश आलंय. या बैठकीचं नेतृत्व येमेनमधले सुफी संत शेख उमर बिन हाफिज यांनी केलं. या माध्यमातून महदीच्या कुटुंबातल्या सदस्यांशीही चर्चा करण्यात आली. या बैठकीत येमेनच्या शुरा काउन्सिलचे जज सुद्धा सहभागी होते, जे महदीच्या कुटुंबाशी संबंधित आहेत. सोबतच निमिषाला वाचवण्याच्या भारताच्या मिशनमध्ये सहभागी असलेले दोन येमेनी नागरिक आणि या प्रकरणात मध्यस्थ म्हणून काम पाहणारे सॅम्युअल जेरोम भास्करन यांचाही या बैठकीत सहभाग होता. थोडक्यात भारतातल्या आणि येमेनमधल्या धार्मिक लीडर्सच्या मध्यस्थीमुळे ही चर्चा यशस्वी झाल्याचं बोललं जात आहे. भारताचे ग्रँड मुफ्ती असलेल्या मुस्लियार यांचे येमेनमधल्या शेख उमर बिन हाफिज यांच्याशी चांगले संबंध आहेत. शेख उमर बिन हाफिज हे येमेनच्या शुरा काउन्सिलचे मेंबर सुद्धा आहेत. त्यामुळं हाफिज यांच्या आग्रहामुळं महदीच्या कुटुंबाशी संबंधित लोकांशी असलेल्या त्यांच्या संबंधांमुळं महदीचं कुटुंब चर्चेसाठी तयार झाल्याची माहिती देण्यात येते. निमिषाला वाचवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या संस्थेच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार निमिषाच्या शिक्षेची तारीख पुढे ढकलली जाणं ह्या गोष्टीला पहिलं प्राधान्य होतं आणि ते जमवण्यात सध्या तरी यश आलंय, ज्यात अर्थातच केरळच्या कंथापुरम अबुबकर मुस्लियार यांची भूमिका आणि प्रभाव प्रचंड महत्त्वाचा ठरलाय. आता शिक्षा पुढे ढकलण्यात आली असली तरी ही शिक्षा स्थगित होणार का, तर यात महत्त्वाचा विषय आहे तो ब्लड मनीचा. अबुबकर मुस्लियार यांच्या मध्यस्थीमुळे महदीचं कुटुंब ब्लड मनी स्वीकारण्यासाठी चर्चा करायला तयार झाल्याचं सांगण्यात येत आहे. सोबतच सरकारने केलेले प्रयत्न, धर्मगुरूंमधला संवाद यामुळे निमिषा वाचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण यात महत्त्वाचं आहे ब्लड मनी स्वीकारणं. येमेन हा मुस्लिम देश आहे, त्यामुळे इथं शरिया कायद्यानुसार निर्णय होतात. शरिया कायद्यानुसार खुनाच्या गुन्ह्यांमध्ये ब्लड मनी मार्फत माफी मिळू शकते. या ब्लड मनीला दिया असं म्हटलं जातं. ब्लड मनीद्वारे गुन्हेगार ठरलेली व्यक्ती पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला एक ठराविक आर्थिक रक्कम देऊ शकते आणि त्यानंतर पीडित कुटुंब गुन्हेगाराला माफ करतं. ब्लड मनी किती द्यायचा हे शरिया कायद्यानुसार आणि गुन्ह्याच्या गंभीरतेवर अवलंबून आहे. बहुतांश वेळा ब्लड मनीची रक्कम ही कोटींच्या घरात असते, तर कधी कधी पीडित कुटुंब आणि आरोपीचं कुटुंब चर्चा करून ही ब्लड मनीची रक्कम ठरवतात. निमिषाला वाचवण्यासाठी तिच्या कुटुंबानं पीडित कुटुंबाला ब्लड मनी देण्याची तयारी दाखवली होती. त्यासाठी पैशांची जमवाजमव सुद्धा सुरू होती, पण महदीच्या कुटुंबाकडून यासाठी प्रतिसाद मिळत नव्हता. येमेनमध्ये आरोपीच्या माफीसाठी ब्लड मनी आहे, तर याच्याच विरुद्ध असलेला किसास कायदा सुद्धा आहे. किसास म्हणजे समान बदला. किसासनुसार गुन्हेगाराला माफीची तरतूदच नाही, रक्ताचा बदला रक्तानेच घेतला जातो. म्हणजेच किसासनुसार आरोपीला सुनावण्यात आलेला मृत्यूदंड अटळ आहे.
निमिषाच्या प्रकरणात महदीच्या कुटुंबाला किसास म्हणजेच महदीच्या मृत्यूचा बदला हवाय अशा चर्चा सुरू होत्या. त्यासाठी त्यांना हौथी बंडखोरांचा पाठिंबा आहे अशीही चर्चा होती. पण आता मुस्लिम नेत्यांच्या मध्यस्थीमुळं ब्लड मनीबद्दल चर्चा होण्याचा मार्ग खुला झालाय. अर्थात हा ब्लड मनी स्वीकारला जाणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मध्यस्थी, वाटाघाटी आणि चर्चा यामुळं सोळा जुलैला होणारी निमिषाची शिक्षा पुढे ढकलण्यात आली असली तरी अंमलबजावणीची पुढची तारीख कळवण्यात येईल असं सांगण्यात आलंय. आता महदीच्या कुटुंबानं ब्लड मनी स्वीकारला आणि निमिषाला माफ केलं तरी येमेनमधल्या कायद्यानुसार तिची तुरुंगातून सुटका होते की नाही आणि सुटका झाली तरी तिला भारतात जाण्यासाठी परवानगी मिळते की नाही या गोष्टीही महत्त्वाच्या आहेत. पण सध्या तारीख पुढे ढकलली जाणं हेच निमिषाला वाचवण्याच्या मोहिमेतलं मोठं यश असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.